KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. गंगापूर गोदावरी नदीच्या काठावर सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने जलसाठा संवर्धन व स्वच्छता अभियान प्रोजेक्ट अमृतचे आयोजन संत निरंकारी मंडळतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडले. संपूर्ण भारतात नदीकाठावर संत निरंकारी मंडळाच्या वतीने 25 फेब्रुवारीला करण्यात आले. नदीकाठची कायगावच्या गोदावरी स्वच्छता करण्यात आली. या अभियानात सहभागी होऊन गोदाकाठचा सुमारे 4 टन कचरा गोळा केला. नदीकाठी जुने कपडे, चपला, फुलांचे हार, पिशव्या, प्लास्टिक आदी निर्माल्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि नदीच्या पाण्याचे प्रदूषण होत आहे. मागील अनेक वर्षांपासून या निर्माल्याला पात्रापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न रामेश्वर मंदिर संस्थांकडून होत आहे. मात्र येणाऱ्या भाविकांकडून सहकार्य मिळत नसल्याने दिवसेंदिवस येथे घाणीचे साम्राज्य वाढत आहे. नुकतेच निरंकारी मंडळाचे सुमारे 200 स्वयंसेवक जुने कायगावात दाखल झाले. रामेश्वर मंदिराजवळील घाट आणि नदीकाठी असलेली घाण काढण्यास त्यांनी सुरुवात केली. यावेळी 5 तास श्रमदान करीत महिला आणि पुरुष स्वयंसेवकांनी सुमारे 4 टन कचरा जमा केला. त्यानंतर रामेश्वर मंदिर संस्थांकडून ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या सहाय्याने जमा केलेला कचरा इतरत्र नेऊन त्याची विल्हेवाट लावण्यात आली. अभियानामध्ये ब्रांच वाळूज, बजाजनगर, गंगापूर शहर, औरंगाबाद शहर ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमाने कायगाव टोका गोदावरी नदी येथे करण्यात आले. संत निरंकारी मिशनच्या 200 महिला व पुरुष सदस्य यांनी मोठ्या संख्येने अभियानात भाग घेऊन मोलाची कामगिरी बजावली.